मित्रांनो, आज 24 आपल्या बागेतली पूर्णपणे घाण काढून झालेली आहे गवत. बघा, हे पहा मित्रांनो, आज पहा बाग आज गवत पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. 2-3 खुरप गवत कापण्यासाठी खुरपायला बाया आज घेतल्या होत्या मित्रांनो. बघा, हे पहा, झाडांना बोर्डो वगैरे करून झालेला आहे. पहा आज कशी दिसते बाग. आता मित्रांनो, ड्रीप खराब झालेली आहे, ड्रीपच्या पाईपा फुटलेल्या आहेत. म्हणजे 3 वर्ष झालं ड्रीपला, आता चौथं वर्ष सुरू झालेलं आहे. हे पहा, या पद्धतीने मित्रांनो आज आपली बाग दिसत आहे. झाड पूर्णपणे खाली घेतलेले आहेत आपण. फाटे खराब झाले होते आणि बोर्ड लावून घेतलेला आहे त्याला. बघा, हे मधले जे छोटी छोटी बारीक झाडं दिसतात ते मित्रांनो बदामाचे आहेत बरं का. बघा, हे बदामाची झाडं आहेत आपली. आपले ह्यातनं मल्टीक्रॉप अधिक अजून प्रयोग चालू आहेत, तुम्हालाही माहीत आहे. हे पहा मित्रांनो, बदाम कसं दिसते. ह्याची थोडीशी वध झालेली नाही बरं का आपल्याकडनं मित्रांनो. का तर झाडं तानावरती जायला आणि हे झाडं लावायला गाठ पडली होती. हे पहा मित्रांनो, आपली ही 100 झाडं सफरचंदची. हे मधून बाबू गोशा ही व्हरायटी लावलेली आहे आपण हिमाचलमधली. ह्याचे सुद्धा हे सेम पियर्स टाईपच असते मित्रांनो. बघा, हे पहा, मित्रांनो, बघा हे मित्रांनो बाबू गोशा. बघा, हे पहा, हे लावले होते मित्रांनो. बाबू गोशा लावला होता, पियर्स लावलेला आहे, खुमानी आहे, रेड आडो आहे, ब्लॅक प्लम आहे, रेड प्लम आहे, त्याचबरोबर बदाम गुरबंदी नावाचं बदाम आहे मित्रांनो. हे बाबू गोशा असेल किंवा पियर्स असेल, ह्याला सुद्धा मित्रांनो हे सफरचंद प्रमाणेच ह्याला बर्ड्स किंवा बीम असतात. बघा, हे पहा, हे इकडं बदामाचंच आहे.
हे पहा मित्रांनो, हे डोक्याच्या वरती दिसते. हो, हे 5 फुटाचं आहे मित्रांनो. हो, हे बदामाचं झाड आहे, गुरबंदी नावाचं बदाम आहे मित्रांनो. त्याचबरोबर हे पहा इकडं, हे बाबूगुशा आहे. या पद्धतीने ही झाड आहेत मित्रांनो. हे रेड प्लम आहे, तिकडं आवळा आहे. या ठिकाणी आवळाचं आहे. हे इकडे ही पूर्ण लाईन मित्रांनो मध्यभागी जी दिसतात ते पूर्णपणे रेड प्लम ब्लॅक प्लमच्या पानावर पानं दिसतात मित्रांनो याची. बघा, झाडांची ग्रोथ खूप छान आहे. आपल्याला लाकड काड्या मिळाल्या होत्या, फक्त त्याला मुळ्या होत्या छोट्या छोट्याशा वगैरे लहानशा मुळी, त्याला म्हणायला पण येत नव्हतं, एवढं छोटंसं होतं हे मित्रांनो. हे त्या पद्धतीने एकाच्या शोच्या झाडाप्रमाणे दिसतं मित्रांनो हे झाडं. तर या पद्धतीने मित्रांनो ही झाडं आहेत. हे अन्न व्हरायटीज आहे. आता ही पण खूपच तहानावरती आलेलं आहे झाड. हे पहा इकडं पूर्णपणे आपली बाग आज तुम्हाला पाहायला भेटते, कशी दिसते पहा मित्रांनो, निश्चित कमेंटमध्ये सांगा. चौथं वर्ष सुरू आहे मित्रांनो. ह्या बाहेरनं आपण अजून त्याला पाणी दिलेलं नाहीत, खतं भरलेले नाही आहेत. आता खतं भरून पाणी द्यायचं नियोजन आहे, परंतु आता विषय कसा आहे मित्रांनो, आबाळ यायला लागलेला आहे, आबाळ फिरते, त्यामुळं आपण ह्याला पाणी देत नाही. हे black red red black plum आहे मित्रांनो. बाग कशी दिसते सांगा, निश्चित सांगा. आता आपण गवत वगैरे पूर्णपणे काढलेलं आहे, बोर्डो मिक्सचर पेस्टिंग वगैरे पूर्णपणे झालेलं आहे. आता फक्त खत भरणे आणि ड्रीप आहे, ड्रीप आहे. परंतु मित्रांनो ड्रीपचा विषय कसा झालेला आहे, ड्रीप फुटलेली आहे आता, म्हणजे खराब झालेली आहे उन्हाने. आता दुसऱ्या ड्रीपचं नियोजन करावं लागेल. ड्रीपचं नियोजन होईपर्यंत तोपर्यंत आबाळ वगैरे निघून जाईल.
हे पहा, तिकडे लिची पण आहे लावलेलं. तर एकंदरीत ही बाग आपली अशी दिसते. बघा, या ठिकाणी आता फ्लॉवरिंग स्टार्ट व्हायला लागलेलं आहे. मित्रांनो, जेवढा ताण द्याल तेवढं फुलं जास्त बाहेर पडतील. चला मित्रांनो, परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.